नमस्कार, मी भरत दांडेकर बोलतो, छत्रपती संभाजीनगरमधून, Connaught Place hotel Sai Palkhi pure veg restaurant. मी 15 वर्षापासून इथं कार्यरत आहे. आपल्याकडं बघू शकता तुम्ही, व्हेज थाळी आहे, पंजाबी थाळी आहे, पंजाबी डिशेस, महाराष्ट्रीयन डिशेस, तसेच मिसळ थाळी पण. त्याच्यात तुम्ही बघू शकता, व्हेज थाळीमध्ये बैंगन मराठा येतो, जिरा राईस, डाळ फ्राय, सुक्कीमध्ये भेंडी फ्राय मिळते, 3 चपाती, पापड, आचार, ठेसा वगैरे व्हेज थाळीमध्ये 140 रुपयामध्ये तुम्हाला. तसेच बघू शकता तुम्ही पंजाबी थाळी. पंजाबी थाळीमध्ये जिरा आलू, डाळ फ्राय, पनीर मसाला, जिरा राईस, पापड, आचार वगैरे, ठेसा, 3 तंदूर रोटी हे 160 रुपयात मिळते. शेवगा सावजी याचे हे आपलं घरगुती, याच्यात आपले मालक जे घरगुती घरीच बनवतात ते आपले मसाले. त्याच्यामध्ये आपण योग्य तऱ्हेनं समजू घ्या, ब्लॅकमध्ये पंजाबी डिशेसमध्ये पनीर टिक्का आहे, स्वीटमध्ये पनीर बटर मसाला आहे. तसेच मिसळ थाळीमध्ये तुम्ही बघू शकता, हे आपलं मिसळचे जे मसाला आहे तो आपले मालक घरीच बनवतात. त्याच्यामध्ये आपण बघू शकता मठ्ठा आहे, दही आहे, मटकी फ्राय आहे, कांदा, 2 फरसण, 2 पाव, एवढं सर्व येतं आहे. तसंच आपल्याकडं चायनीज मिळतं आहे, Manchurian dry, veg hakka noodle, veg fried rice, 65 वगैरे चायनीजचं खूप सर. तसेच तंदूरमध्ये बटर नान, रोटी, चपाती तुम्ही बघू शकता. आपल्याकडं पार्सलचं जी सुविधा आहे, इथं मोबाईल शॉप असल्यामुळे खूप कस्टमर समज शॉपिंग करण्यासाठी येत आहे. तर तसेच आपल्याकडे मग पार्सलची पण सुविधा आहे, तर मग खूप प्रमाणात पार्सल पण चालते योग्य दरात. तसंच जवळ तुम्ही बघितलं कॅनॉट प्लेसपासूनच MGM आहे, MGM college आहे, तिथले पण खूप मुलं मुली वगैरे. आपले हॉटेल साई पालखी कॅनॉट प्लेसमध्ये आहे. मी ह्या हॉटेलला 15 वर्षापासून काम करतो आहे. तुम्ही तरी एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.